Buddhist Young Force आयोजित भीमा तुझ्या जन्मामुळे या महानाट्यास कोपरगावकरांचा प्रचंड प्रतिसाद. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहर व तालुक्यात सामाजिक कार्यात कार्यरत असणारी सामाजिक संघटना Buddhist Young Force Kopargaon या संघटनेच्या माध्यमातून वर्षभर सर्वच महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी साजरी करताना समाजहित डोळ्यासमोर ठेवून प्रबोधनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी रात्री ठीक 8 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, कोपरगाव या ठिकाणी प्राध्यापक प्रकाशकुमार वाघमारे लिखित व दिग्दर्शित भीमा तुझ्या जन्मामुळे या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर गोवर्धनजी उसळे, ॲडव्होकेट भास्कररावजी गंगावणे, ऑडिटर बाबासाहेब पगारे, समाजभूषण संपतराव भारूड, सरोजिनीताई हुसळे, सुनील भाऊ मोकळ, कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नानासाहेब रणशूर यांसह संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, सल्लागार साहेबराव कोपरे, सचिव राहुल खंडीजोड, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, उपाध्यक्ष नितीन शिंदे, खजिनदार संजय दुशिंग, भीमराज गंगावणे, नानासाहेब रोकडे, संतोष कोळगे, सचिन पगारे, गौतम गायकवाड, भरत सदर, रवी धीवर, सोमनाथ खंडीजोड, अतिश त्रिभुवन, दिनेश कांबळे, रवी धुळे, महेश दुशिंग, राजेंद्र त्रिभुवन, राजेंद्र पगारे यांसह बुद्धिस्ट यंग फोर्सचे पदाधिकारी व सदस्य यांनी भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून सर्व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. संवत्सर येथील रिपाई नेते व सामाजिक कार्यकर्ते संपतराव भारूड यांना महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्यानिमित्त संपतराव भारूड यांचाही संघटनेच्या वतीने फेटा बांधून शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
यानंतर प्रमुख पाहुण्यांनी व आमदार आशुतोष दादा काळे व संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर महानाट्याची सुरुवात झाली. या महानाट्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील काही प्रसंग या कलाकारांनी हुबेहूब सादर करून सर्व प्रेक्षकांची मने जिंकली, तर काही भावनिक प्रसंगी प्रेक्षकांना आपले अश्रू अनावर झाले. या महानाट्यातून या कलाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रेक्षकांच्या मनात रुजविले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डोक्यावर न घेता डोक्यात घ्यावे व त्यांचे विचार आचरणात आणावे हा संदेश कोपरगावकरांना दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, उपाध्यक्ष नितीन शिंदे, सचिव राहुल खंडीजोड, खजिनदार संजय दुशिंग, कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे, सोमनाथ खंडीजोड, भारत सदर, राजू पगारे, रवी धीवर, संतोष कोळगे, अतिश त्रिभुवन, सचिन पगारे, सुनील मोकळ, गौतम गायकवाड, किरण कसारे, दिनेश कांबळे, कुणाल सातदिवे, दिनेश निकम, सोमनाथ वाघ, दिलीप दाभाडे, वामनराव सातदिवे, सुनील जगताप, ॲडव्होकेट प्रशांत मोकळ, संजय विगे, अरुण खरात, दीपक शिरसाट, राजेंद्र वानखेडे, एकनाथ पवार, रोशन शेजवळ, प्रशांत कोपरे, भगवान खळे, महेश दुशिंग, राहुल गायकवाड आदींनी खूप परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे सचिव राहुल खंडीजोड यांनी केले, तर सूत्रसंचालन खजिनदार संजय दुशिंग यांनी केले. या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व उपस्थितांचे आभार भीमराज गंगावणे यांनी मानले. Buddhist Young Force न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.